Gatkal Career Academy, Satona Road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. परभणीचे खासदार संजय जाधव यांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक विठ्ठल काळबांडे आणि मित्रपरिवार, सेलू. पाथरी पोलीस ठाणे परिसरात एका 67 वर्षीय महिलेस भरधाव आयशर वाहनाने दिलेल्या धडकेत या महिलेचे उपचारादरम्यान निधन झाले आहे. ही घटना शनिवार 31 मे रोजी दुपारी 12:30 नंतर घडली. याबाबतची माहिती याप्रमाणे. शांताबाई बाबूराव जाधव वय 67 वर्ष या महिलेस एका भरधाव आयशरने दिलेल्या धडकेत उपचारादरम्यान तिचे निधन झाले. यामुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांनी मयत शांताबाई जाधव यांचे प्रेत पाथरी पोलीस ठाण्यात आणत आक्रोश करत धडक देणाऱ्या आयशर चालकास ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. परंतु पोलिसांनी असे न करता जमाव जमवून ठाण्यात मृतदेह आणल्याबद्दल 22 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक ज्ञानोबा खटिंग यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंजीराम बाबूराव जाधव, गणेश बाबूराव जाधव, पवन अंजीराम जाधव, मोहन अंजीराम जाधव, नितीन गणेश जाधव, निलेश गणेश जाधव सह इतर सर्व राहणार हातगाव, तालुका पाथरी यांच्यावर वेगवेगळ्या कलमान्वये पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक गणेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार कदम हे पुढील तपास करत आहेत. दरम्यान पोलिसांनी मृतदेह ठाण्यात आणून ठेवणाऱ्या आणि मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या आयशरच्या चालकास ताब्यात घेतले का हे मात्र समजू शकले नाही. परभणीचे खासदार संजय जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैभव वैद्य, युवा सेना शहर प्रमुख, सेलू. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू. Narayani matching centre, Mondha, Selu.